नमस्कार, मी डॉक्टर सचिन पवार. आज आपण जी बी एस म्हणजेच गुलनबारी सिंड्रोम हा संसर्गजन्य आहे की नाही याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. जी बी एस हा आजार एक ॲटोइम्युन न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये बॉडीची इम्युन सिस्टीम वीक होऊन पॅरेफेरल पेरिफेरल नर्वस सिस्टीमवरती अटॅक करते आणि त्यामुळे रुग्णांमध्ये हातपायाला मुंग्या येणे, अशक्तपणा, पॅरालिसिस किंवा गंभीर स्वरूपाचं रेस्पिरेटरी अरेस्ट अशा प्रकारचे लक्षणं हे रुग्णांमध्ये पाहायला मिळतात. गुलनबारी सिंड्रोमचा हा धोका कुणाला आहे? तसं बघायला गेलं तर गुलनबारी सिंड्रोम हा कुणालाही होऊ शकतो, पण याच्यामध्ये काही संसर्ग झालेल्या रुग्णांमध्ये, जसं की व्हायरल इन्फेक्शन असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, त्यामध्ये कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी, फ्लू किंवा कोविड नाईन्टीन प्रकारचे इन्फेक्शन, याच्यामध्ये respiratory tract infection, gastrointestinal tract infection झाल्याच्या काही आठवड्याच्या नंतर जी बी एसचे लक्षण हे रुग्णांमध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर ज्या रुग्णांमध्ये लस घेण्यात आलेली आहे, जशी की फ्लूचे वॅक्सिन असेल किंवा इतर कुठलेही वॅक्सिनेशन जर घेतलं असेल तर अशा रुग्णांमध्ये जी बी एसचा धोका हा उद्भवू शकतो, परंतु हे क्वचितच काही रुग्णांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर मोठी सर्जरी झाली असेल किंवा कुठल्या प्रकारची इंजुरी झाली असेल तर अशा केसेसमध्ये सुद्धा जी बी एसचा धोका हा आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर वयोवृद्ध रुग्णांमध्ये जी बी एसचा धोका हा संभवू शकतो. त्यानंतर ज्यांची इम्युनिटी वीक झालेली आहे अशा रुग्णांमध्ये सुद्धा जी बी एस होण्याची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण पाहूया की जी बी एस झाल्याच्या नंतर रुग्णांमध्ये काय लक्षण दिसतात. हातापायाला मुंग्या येणे, मसल वीकनेस असणे, पॅरालिसिसचे लक्षण दिसणे किंवा इव्हन रेस्पिरेटरी अरेस्ट सारखं गंभीर लक्षण हे रुग्णांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीने आपण जी बी एसचे लक्षणं पाहिले. तर आता जी बी एस होऊ नये आपण म्हणून काय प्रिव्हेन्शन केलं पाहिजे? तसं बघायला गेलं तर जी बी एस हा संसर्गातून हा पसरतो, परंतु हा संसर्ग असेल तो तो असेल व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, ज्यामध्ये की रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालेलं असेल किंवा गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक्ट इन्फेक्शन झालेले असेल, अशा रुग्णांमध्ये जी बी एसचे धोका हा आपल्याला पाहायला मिळत असतो. त्यामुळे आपल्याला रेस्पिरेटरी इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण वारंवार आपला हात स्वच्छ धुणे, चेहऱ्याकडे आणि डोळ्याकडे वारंवार हात न लागू देणे, अशा प्रकारची आपण स्वतःची जर स्वच्छता आपण क्रिएट केली तर नक्कीच आपण रेस्पिरेटरी इन्फेक्शनपासून स्वतःला वाचू शकतो. त्यानंतर गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक्ट इन्फेक्शन होऊ नये याचाच अर्थ आपण पाणी उकळून पिणं गरजेचं आहे. अन्न हे अत्यंत चांगल्या पद्धतीने शिजवून खाणं गरजेचं आहे. कच्चं किंवा शिळं अन्न खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्याला जी बी एसचा धोका हा सध्याच्या परिस्थितीमध्ये रुग्णांमध्ये पाहायला मिळतो. परंतु नक्कीच हा आजार एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जी बी एसचा डायरेक्ट इन्फेक्शन होत नाही. यामध्ये जे काही इन्फेक्शन झाले असेल तुम्हाला, व्हायरल इन्फेक्शन असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, अशा इन्फेक्शनच्या याच्यामध्ये जर काही कंटॅमिनेशन झालेलं असेल तर नक्कीच हा याचा धोका रुग्णांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अशा पद्धतीनं आपण आज जी बी एस हा संसर्गजन्य आजार नाही, संसर्गजन्य संसर्गातून हा उत्पन्न होतो, परंतु एका जी बी एस झालेल्या रुग्णांपासून दुसऱ्या जी दुसऱ्या रुग्णाला याचा प्रसार होत नाही. अशा प्रकारची आज आपण माहिती घेतलेली आहे. नक्कीच या माहितीचा आपल्या सर्वांना फायदा होईल आणि आपण सर्वांनी स्वतःची इम्युनिटी वाढवण्याचे प्रयत्न करावेत. त्याच्यामध्ये असेल तुम्हाला न्यूट्रिशियस डाएट घ्या, रेग्युलर एक्सरसाइज करा, हात हाताची आणि चेहऱ्याची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे, वारंवार हात धुणं गरजेचं आहे, त्यानंतर पाणी उकळून पिणं गरजेचं आहे आणि कच्चे अन्नपदार्थ किंवा शिळे अन्नपदार्थ खाणं आपण टाळलं पाहिजे. अशा प्रकारे काही आपण उपाययोजना केल्या तर आपण नक्कीच जी बी एसपासून स्वतःला वाचवू शकतो. आणि यामध्ये प्रामुख्यानं जर बघायला गेलं तर जी बी एसचे जर हे काही लक्षणं आपण जे आज आपण माहिती घेतलेली आहेत, अशा प्रकारचे जर प्रामुख्याने लक्षणं तुम्हाला जाणवलीच तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांना संपर्क करा आणि त्याचा जर वेळेत उपचार केला तर नक्कीच जी बी एसचा रुग्ण पूर्णपणे बरा होतो. नमस्कार, सर्वांनी काळजी घ्या.